नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे स्वस्त आणि मस्त असे घरच्या घरी आपण बनवणार आहे बटाट्यापासून फ्रेंच फ्राईज. तर चला, त्यासाठी मी घेतले आहे फक्त दोन बटाटे. याला आपण सोलून घेऊया. हे बघा, आपण बटाटे सोलून घेऊया. पटापट बनणारी अशी रेसिपी आहे, मुलांना फार आवडतात, त्यामुळे निश्चित करून बघा. हे बघा, पटकन हा बटाटा सोलून घ्यायचा व याचा स्टार्च निघाला पाहिजे म्हणून याला आपण थंड पाण्यात ठेवूया. हे बघा, पाण्यात ठेवलाय. त्याचप्रमाणे हा पण बटाटा सोलून घेऊया. हे बघा, आपले दोन्ही बटाटे छान सोलून झाले. पण हे पाणी फेकून देऊया, परत दुसरे पाणी घेऊया. तर बघा, एक बटाटा आपण याचे काप करून घेऊया पहिले. खूप जाड पण नको, खूप पातळ पण नको. हे बघा, छान असे स्लाइस करून घ्यायचे. हे बघा, मस्त असे तुकडे पाडून घेतले आहेत आपण. याचप्रमाणे सर्व बटाट्याचे काप करून घेऊया. हे बघा, याप्रमाणे दुसऱ्या बटाट्याचे पण आपण तुकडे करून घेऊया, काप करून घेऊया. हे बघा, छान आपले काप करून झाले. याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे यातला स्टार्च निघून जाईल. तर चला, याला धुवून घेऊया. बघा, स्वच्छ असे धुवून घेतले. तर चला, मी एका पातेल्यात ठेवलं आहे गरम पाणी. तर पुढील कृतीकडे वळूया. बघा, मी घेतलं एक पातेलं, त्यात ठेवले पाणी एक गडवा, ते उकळून घेतले. आणि यात फक्त आपल्याला दोन मिनिटं बटाटा टाकायचा आहे, थोडं वाफवून घ्यायचं आहे. आणि यात टाकायचं आहे थोडे मीठ. आणि याला फक्त मोजून दोन मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे आहे. बघा, आपले दोन मिनिट झाले. आपण गॅसचा पॉवर कमी करूया, बघूया. हे बघा, बटाट्याला छान उकड निघाली आहे. आणि बघूया आपण. हे बघा, बटाटा हा फक्त थोडासा अर्धवट शिजलेला आहे, कडक पण नाही व नरम पण नाही. तर चला, याला आपण गाळून घेऊया पाण्याला. बघा, आपले पाणी गाळून झाले. आणि मी आता एक घेतलं आहे ताट, छोटी प्लेट घेतली आहे, त्यात ठेवलं आहे बटर पेपर. त्यावर आपण असे सुके ठेवूया याला, म्हणजे जे राहिलेलं पाणी आहे ते पण निघून जाईल. याप्रमाणे पसरून देऊया.
छान पसरून झाले. आणि याला आपण एक पेपर, टिश्यू पेपर घेणार. परत याला हलक्या हलक्या हाताने पुसून घ्यायचं. म्हणजे हे बघा, जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण निघून जाणार. याप्रमाणे सर्व बटाट्याला आपण पुसून घेऊया, सुका करून घेऊया. बघा, या प्रकारे आपण सर्व बटाट्याचे पाणी सुकून घेतले आहे. हे बघा, मस्त असे सुके झाले. तर चला याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, आपण एका भांड्यात काढून घेतले, बाउलमध्ये काढले. आणि यात टाकायचं आपल्याला किंचित असे मीठ, बिलकुल आता, कारण आपण पहिलेच मीठ टाकले होते पाण्यात. यात टाकायचं आपल्याला कॉर्नफ्लॉवर. साधी सोपी अशी रेसिपी आहे, पटकन बनणारी आहे. हे बघा, आपण दोन चमच टाकूया कॉर्नफ्लॉवर. याला मिक्स करून घेऊया छान. याला हलवून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर आपण तेल गरम करायला ठेवूया, गॅस पेटवून घेऊया. तेल छान कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. यात आपल्याला एक एक करून सोडायचे आहे. मस्त असे क्रिस्पी करून घ्यायचे आहे. बघा, मस्त असे तळले जात आहे. डार्क पण नको, खूप लाईट पण नको, असा मस्त असा कलर घ्यायचा आहे. बघा, छान असा कलर येतोय आपल्या फ्रेंच फ्राईजला. बघा, मस्त क्रिस्पी होऊ द्यायचे. बघा बघा किती छान झालंय, मस्त असे क्रिस्पी झाले. बघा आवाज. आपण एका पेपर प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, छान असे क्रिस्पी झाले. तर चला बाकीचे राहिलेले पण आपण हे तळून घेऊया.
या प्रकारे सर्व फ्रेंच फ्राईज आपण तळून घेऊया. पटापट अशी बनणारी रेसिपी आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. तर हे बघा आपले फ्रेंच फ्राईज छान असे कुरकुरीत क्रिस्पी, बघा किती छान आवाज येतोय, मस्त असे तळून झाले. यावर टाकणार मी थोडी अशी मिरपूड, बघा थोडी अशी घ्यायची, वरून टाकायची आणि चव फार छान लागते. सर्व करूया. छान क्रिस्पी असे झाले. परत एकदा हलवून घेऊया. हे बघा किती क्रिस्पी झाले, तुम्ही आवाज ऐकतच असाल. झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. चला एका भांड्यात काढून घेऊया. तर हे बघा मस्त मी सोबत घेतलं आहे टोमॅटो सॉस आणि मस्त असे क्रिस्पी असे खाऊन बघा, एकदम यम्मी असे झाले. तर चला माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.